मग या खासदार महोदयांना मी सांगितलं की खासदार महोदया, तुम्ही आणखी आमच्या समाजाच्या कुठल्या घटकावर बोललात का संसदेमध्ये? या मुस्लिम समाजाचं आरक्षण होता त्याच्याविषयी, दलित समाजाचा विषय प्रश्न खूप मोठे होते त्याच्याविषयी, मातंग समाजाचे विषय होते त्यासाठी, ओबीसीचे एवढे आरक्षण झाले, चळवळी झाल्या त्याच्यासाठी, आणि महाराष्ट्रात आदरणीय मनोजदादा जरांगे पाटलांना जी चळवळ उभी केली त्याच्यासाठी बोललात? त्याच्यासाठी तुम्ही कुठं एक चकार शब्द तरी बोललात? मग काय बोलता ताई साहेब, तुम्ही ओबीसीच्या आंदोलनात नाही, तुम्ही कशातच नाही, बोलता काय? अरे का बोलता? आणि खऱ्या अर्थानं जर विचार करायचा झाला तर माझं सर्टिफिकेटच दाखवलं. हे सर्टिफिकेट कुणी दिलं? कुणी दिलं सरकारनं? त्यांनी तारखासहित सांगितलं की काय घाई झाली म्हणले, नोव्हेंबरला GR निघाला आणि सर्टिफिकेट जानेवारीला मिळालं. साहेब, आम्हाला कुठे घाई झाली? 50 वर्षापूर्वीच आमच्या पहिल्या पिढीलाच मिळायला पाहिजे होतं. ते सर्टिफिकेट कुणामुळे मिळालं? तर आदरणीय मनोजदादा जरांगे पाटलामुळे आम्हाला ते सर्टिफिकेट मिळालं. तर त्याचा रास्त अभिमान आम्हाला आहे. तुम्हाला काय दुखतंय? तुम्हाला काय अडचण आहे? तुम्ही आम्हाला हिनवताय, तुम्ही ओबीसी म्हणताय. कोणत्या ओबीसी? खरे ओबीसी आम्ही आहोत. ओबीसीचं सर्टिफिकेट दाखवलं ना, आम्ही ओबीसी आहोत. तुम्ही तर ओबीसीच नाही, तुम्हीच तपासा. तर कुणाचं काम केलं तुम्ही?